ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.
सौ लक्ष्मीबाई आनंदराव हरगुडे यांच्या प्रथम दिनानिमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. हरिभक्ती पारायण गुरुवर्य संत साहित्याचे गाडे अभ्यासक शिववाक्याते कबीर महाराज आतार यांची या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा संपन्न झालेली आहे. फक्त एक दोन मिनिटं पाच मिनिटासाठी सर्वांनी शांत राहायचं आणि या हरगुडे परिवाराच्या वतीनं महाराजांचा या ठिकाणी सन्मान केला जात आहे. महाराजांचा सन्मान करण्यासाठी तालुक्याचे मा माजी आमदार आपल्या सर्वांचे मार्गदर्शक काकासाहेब पलांडे, पुणे जिल्हा बांधकाम समितीचे सभापती मंगलदास बांदल आपण व्यासपीठावरती यायचे आणि सरपंच कुशाभाऊ गावडे आपण व्यासपीठावरती यायचे, महाराजांना सन्मानित करायचे.
महाराजांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. दोनच महाराजांचा या ठिकाणी सन्मान होईल, नंतर टाळकरी मंडळी, नंतर बरेचसे मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. या मातेला आदरांजली श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी.
यानंतर गायक धनंजय महाराज यांचा सन्मान या ठिकाणी रामभाऊ सासवडे, त्याचप्रमाणे भगवान शेठ शेळके, अनिल शेठ काशीद आपले शुभ हस्ते आपण या ठिकाणी यायचे. राजू अण्णा दरेकर आपण या ठिकाणी, सोमनाथ शेठ भुजबळ आपण या ठिकाणी यायचे. त्यानंतर हरिभक्ती पारायण विठ्ठल महाराज आपलाही सन्मान होत आहे. पूर्ण झालेली आहे. एक वर्षानंतर.
पाखं असतात त्या सदैव त्या ठिकाणी आपल्या आठवणीचे रेंगाळत असतात. आज एक वर्षाचा कालावधी झाला. मला आठवतंय की आनंदरावांना उपसभापती करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये मी, राजू भुजबळ आणि आनंदराव हरगुडे आम्ही तिघे जिल्हा परिषदेची पंचायत समितीची तयारी केली. निवडणूक ऐन टायमाला निवडणूक अत्यंत जोरात चालू झाली आणि काही राजकीय घटना घडल्या. आनंदराव आणि राजू हरगुडे, राजेंद्र भुजबळ हे दोघंही त्या ठिकाणी तसेच उभे राहिले. काही स्थित्यंतर झाली आणि मी दुसऱ्या बाजूला जाऊन उभा राहिलो.
पण निवडणुकीच्या अगोदर गेली एक वीस पंचवीस दिवस आम्ही सगळेजण अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केलेला होता. लोकांची भावना तीच होती, संभाजीराव भुजबळांचा मुलगा तिकडे पंचायत समितीचा सदस्य झाला आणि इथं आनंदराव हरगुडे पंचायत समितीचे सदस्य झाले. तालुक्यामध्ये राजकीय परिस्थिती थोडी दोलायमान झाली. या तालुक्यामध्ये पहिल्यांदा मोनिकाताईंना संधी मिळाली सभापती होण्याची. त्याच्या अगोदरचा काळ दत्ताभाऊ आपण गेला आणि त्याच्या अगोदर आनंदराव हरगुड्यांना अशी काही स्थित्यंतर झाली की आम्ही आनंदराव हरगुड्यांकडे जास्त तोपर्यंत दत्ताभाऊ तुम्ही आनंदरावांना घेऊन गेला. आणि मी तर म्हणलं की बरं झालं तुम्ही घेऊन गेला. मी आनंदरावांना म्हणलं जिकडे जाईल तिकडे जाईल, पण तालुक्याचा सभापती होण्याचा मान सनसवाडीला पहिला मिळाला पाहिजे. शेवट आनंदरावांच्या पायी जेवढी ताकद होती, त्यांच्या पत्नीच्या पायी एवढी ताकद होती, पुण्याई होती. आणि सनसवाडीत सगळ्यात पहिल्यांदा उपसभापती होण्याचा मान हा आनंदरावांना त्यांच्या बायकोच्या पायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळाला. ते पुण्याई असते. बघता बघता तालुक्याचे सभापती म्हणून त्यांनी चांगलं काम केलं. तेवढी सात्विकता आमच्या विष्णूमध्ये सुद्धा आहे. विष्णू खूप काम करणारा मुलगा आहे, खूप मितभाषी आहे. म्हणजे कदाचित आनंदरावांना पत्नीचं जे प्रेम असतं किंवा पत्नी कुठेतरी त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये एक अर्धांगी म्हणून काम करत असते, तिची उणीव मात्र त्या ठिकाणी विष्णू सभापतीला खरंच भासून देत नसेल. प्रत्येक कामामध्ये हातभार लावणारा आमचा विष्णू आहे. आज प्रसंग कितीही कटू असला तरी त्या प्रसंगाला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. आत्तार महाराज तुम्ही कीर्तन करता, फार भारी वाटतं. महाराष्ट्रामध्ये मुसलमान गडी एकटाच असेल कदाचित असं मला वाटतं. आता अशी परिस्थिती आहे की शेजारून मुसलमानाचा मुस्लिम समाजातला माणूस गेला तर माणूस शिवाय देतो चार पाच. पण तुमच्याही बापाच्या पुण्याने काहीतरी असली पाहिजे वाडवडिलांची, की तुम्ही उभे राहिला की लोक चाललेली थांबतात आणि तुमचं कीर्तन प्रवचन ऐकतात, चांगुलपणा आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणले देव देश आणि धर्म, देव देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतला हाती. तुम्ही ज्या पद्धतीने देव देश आणि धर्मासाठी काम करताना अत्तर महाराज खरोखर समाधान वाटतं. कारण तुमचा वेश, तुमचा बोलण्याचा आवेश, तुमची छत्रपतीवरती असणारी श्रद्धा, संभाजी महाराजांवर असणारी श्रद्धा, तुम्ही कुठेही गेला खरं तर तुम्ही मला आज कळलं की तुम्ही खेड शिवापूरचे, मला माहित नव्हते खेड शिवापूरचे. पण कमर अली दरवेश बाबाला सगळी लोक जातात, मुस्लिमांपेक्षा सुद्धा मराठी लोक तिथे जास्त जातात आणि कमर अली दरवेश बाबाचं त्या ठिकाणी दर्शन घेतात. जी मनातली इच्छा आकांक्षा काय असेल ना, तर खेड शिवापूरला जशी लोक भावना व्यक्त करतात किंवा काही नवस बोललं जातं, तसं अजमेरच्या दर्ग्याला सुद्धा कदाचित कमी जातात, पण आपल्याकडे लोक जास्त येतात. एक भावना असते आणि ती भावना त्या ठिकाणी पाहायला मिळते. खूप महाराज भारी वाटतं मला, तुम्हाला पाहिलं ना जरा अंगात जरा सुरसुरी येते. नाही मुस्लिमकडे असून सुद्धा आमच्या राजाबद्दल बोलतो, मग कदाचित कधी कधी असं वाटतं आम्हीच दळभद्री काय केलं काय आम्हाला राजा कळला का नाही. कारण शेजारी आपल्या राजाने जेवढं वैभव उभं केलेलं आहे, कारण इतिहास आपण इतिहासाचे साक्षीदार आहोत. आता ओळखी लोक आहेत, आता शिवले महाराज आहे, ते शिवले म्हणून शिवले, भंडारे म्हणून भंडारे, अरगडे, ही सगळी जी मंडळी आहे, खरोखर महाराज तुमचं त्या ठिकाणी कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून आज हा एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत असताना आपण सगळी मंडळी या ठिकाणी आलात आणि आनंदराव हरगुडे आणि आमच्या विष्णूच्या हरगुडे कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आला. पण तुमची एक ओळ मला फार आवडली महाराज, की तुम्ही सांगितलं माणसाने दुसऱ्यासाठी कधीतरी जगता आलं पाहिजे, आणि तुम्ही जे जगता ना ते आम्ही सुद्धा जगण्याचा प्रयत्न करतो. कारण आयुष्यामध्ये आपल्याला काही नाही मिळलं तरी चालेल, पण धर्मासाठी कधीतरी त्या ठिकाणी आपल्याला जगता आलं पाहिजे. ज्या छत्रपतींनी आपल्यासाठी हा अपेष्टा ज्या भोगल्या ना, त्याचं खरं कधीतरी आपण स्मरण करून आपल्या राजाला त्या ठिकाणी आपण कुर्णीसाथ केला पाहिजे. तुम्ही करता, तुम्हाला मनापासून त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आणि आजच्या या दुःखद प्रसंगी खरं तर आम्ही सगळेजण आलो, सुभाषराव माप, रामभाऊ सासवडे, शशीभाऊ, आपण ही सगळी मंडळी. आमदारांचाही फोन येतो येतो का नाही मला माहित नाही, पण आमदार पण मला सांगतायत येतोय येतोय म्हणून. परंतु एक भावना आहे, आनंदरावनी हे जे तालुक्यामध्ये काम केलेलं आहे ती एक भावना आहे. आणि म्हणून आनंदरावांचं राजकारण ज्याप्रमाणे राजकारण केलं, ज्या पद्धतीने सगळ्या तालुक्याने त्यांच्यावरती प्रेम केलं आणि उपसभापती म्हणून त्यांना संधी मिळाली, सगळ्या तालुक्याचं त्या ठिकाणी आनंदराव तुम्ही खरं तर ऋणी राहिले पाहिजे, तुम्ही आयुष्यभर त्या प्रेमामध्ये ऋणी राहसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपली पत्नी गेल्यामुळे जे आपल्याला दुःख झालेलं आहे, एक वर्षाचा कालावधी लोटल्यानंतर सुद्धा आपण ज्या पद्धतीने एवढा समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे, ही अत्यंत प्रेमाची आणि जमेची बाजू आहे. म्हणून आपल्या सर्वांचंच या ठिकाणी आनंदरावांच्या म्हणजे हरगुडे कुटुंबाच्या वतीने ऋण व्यक्त करतो आणि मी माझ्या बांदल कुटुंबाच्या वतीने आणि आलेल्या सर्व पै पाहुण्यांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करून.
नेते माजी आमदार सूर्यकांत काका पलांडे आपणास विनंती या ठिकाणी आदरांजली समर्पित करायची. त्यानंतर या ठिकाणी सर्वात शेवटी जांभूळकर महाराज शंकर महाराज जांभूळकर हे आदरांजली आदरांजली समर्पित करतील आणि या हरगुडे परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतील तालुक्याच्या सभापती मोनिकाताई हरगुडे.
कैलासवासी लक्ष्मीताई आनंदराव हरगुडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला ज्यांची कीर्तन सेवा आपल्या सगळ्यांना लाभली ते महाराष्ट्रातले ख्यातनाम कीर्तनकार कबीर महाराज दातार. योगायोगानं का होईना पण आपल्या चुकलं का? चुकलं नाही ना? व्यासपीठावर उपस्थित असले पुणे जिल्ह्यातले सुपुत्र शेखर महाराज, त्याचप्रमाणे शंकर महाराज जांभळकर, माजी सभापती सुभाषांना उमाप, मंचावर उपस्थित असलेले अन्य सगळे मान्यवर, समोर बसलेले शिवसेनेचे नेते, भाजपचे नेते, वेगवेगळ्या ते समता परिषदेचे नेते, आपल्या गावातले राजू अण्णा असतील, दत्ता असेल, शिवाजीराव दरेकर असतील, बाकीचे सगळे प्रमुख मंडळी, सणसवाडीतले जेवढे उपस्थित असलेले सगळे मान्यवर. प्रथम प्रथम पुण्यस्मरण वगैरे नाही, पित्र वगैरे चालू आहेत, ते पिढ्यानपिढ्या चालू आहेत. पित्राचा कार्यक्रम आपण आजही शंभर वर्ष होऊ देत नाही तर दोनशे वर्ष होऊ देत, पित्र घालतो आपण महाराज, बरोबर आहे. पण हे प्रथम पुण्यस्मरण जे आहे हा आनंदरावांच्या कुटुंबातला, आनंदरावांच्या पत्नीचं असलेलं प्रथम पुण्यस्मरण, त्याचं वेगळेपण निश्चितपणाने या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. पत्नीच्या जाण्याचं होणारं दुःख हे एक वर्षानंतर देखील तेवढंच तीव्र राहतं, दहा वर्षानंतरही तितकं राहतं, पंचवीस वर्षानंतर. आणि मनुष्य तो जो आहे तो जिवंत असेपर्यंत पत्नीच्या जाण्याचा विरह महाराज ते विसरू शकत नाही, कारण आयुष्य तसं घालवलेलं असतं. आणि प्रत्येक क्षणाची साक्षीदार आपली धर्मपत्नी असते. त्यामुळे हे पती पत्नीचं असलेलं नातं आपण खूप उत्तम प्रकारे या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. हा उल्लेख करत असताना आनंदरावांच्या दोन मुलांचा आज मला पहिल्यांदा जिथे येताना आनंदरावांनीच ओळख करून दिली की हा थोरला, हा दुसरा वगैरे उभे राहिलेले होते. आपण सगळे येत होतात त्यांचं स्वागत करण्यासाठी. त्यांचा नातू देखील या ठिकाणी मला पाहायला मिळाला. तर कुटुंबामध्ये एक शिस्त आहे, वळण आहे, संस्कार आहे. आनंदरावांनी त्यांच्या पत्नीने घालून दिलेलं हे वळण आहे, हे संस्कार आहेत, हे असे झाकून राहणार नाहीत. आनंदराव स्वतः देखील स्वतः देखील दिलेले आहेत. पैलवांनी सांगताना सांगण्याचा प्रयत्न केला की पहिले उपसभापती सणसवाडीचे व्हावेत त्यांच्या काळामध्ये, त्यांनी ते घडवलं आणि आनंदराव झाले उपसभापती. त्याला धागा धरूनच मी सांगतो पहिले शिरूर तालुक्याचे उपसभापती जे झाले ते शिक्रापूरचे झाले वसंतराव करंजे, आणि दुसरे उपसभापती झाले ते कोरेगाव भीमाचे झाले नरहरी पाटील गव्हाणे. आणि त्या दोघांच्या पोटात, कोरेगावच्या आणि शिक्रापूरच्या पोटात सणसवाडी तिसरा सभापती होण्याचा मान आनंदरावांना मिळाला. आनंदराव कुठे आहेत? आत्ता दिसत पाटील गव्हाणे आम्हाला मोठे करणारे जी त्या काळातली माणसं, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले आणि ती पुढं परंपरा आपण देखील उपसभापती म्हणून उत्तम प्रकारे सांभाळलेली आहे. तर तुमचा आवर्जून गौरव करताना मला अभिमान वाटतो. असे कार्यकर्ते पुढे बसलेले आता सगळेच, तुम्ही जे सांगितलं याच्यात बरेच माणसं आमदार होण्याच्या क्षमतेची आहे. इकडे मागं पण आहेत हा, म्हणजे पुढे आहेत असं असं म्हणतात, चुकून मागं कोण कोण आहे बघितलं ते देखील त्या क्षमतेचे आहेत. माणसाचं मोठेपण आहे ना, हे तसं पाहायला गेले तर समाजाने दिलेलं प्रेम असतं. समाज ठरवतो कोणाला पुढं करायचं, कोणा कोणाला कुठं करायचं, कोणाला सभापती करायचं, कोणाला उपसभापती करायचं, कोणाला सरपंच करायचं, कोणाला उपसरपंच करायचं. जुन्या काळामध्ये हे सगळं शब्दावरून प्रेमावर असायचं. अलीकडचा काळ दहा वर्षांनी दहा वर्षांनी दहा वर्षांनी बदलताना इतका बदलला की आता प्रेम आणि हे शब्दावरही दत्ता नुसते शब्दावर आता नाही राहिलं, प्रेमावर राहिलं का? प्रेम सगळं देवाला दिलं आणि देवाच्या माध्यमातून आता आम्ही सगळेजण या या उज्जैनाला कोण जातं, अयोध्येला कोण जातं, आमच्या सणसवाडीच्या भैरवाला कोण जातं. तर ह्या देवांची जी परंपरा आहे, माणसाचा समाजाचा देवावर असणारा जो विश्वास आहे, ही आपली खरी शिदोरी आहे. हा समाज एकत्र राहण्याचं जे सगळं श्रेय आहे ना, की परमेश्वराला, देवाला. म्हणून बदलला आता. परत देवावर कुठे भगवान राहिलं? तुमच्या नावात भगवान आहे. प्रत्यक्षात आता जे चाललंय, झालेला बदल असा आहे की आता नोटा, नोटा म्हणजे करकरीत पाचशे रुपये, पूर्वीच्या काळात दोन हजार होते, त्यावेळेला दोन हजार. दादा बरोबर आहे ना? सगळं आता असंच आहे ना. आता आमच्या काळामध्ये आम्ही झालोच नसतो आमदार. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून दंडवत घालून मी सांगतो, आजच्या सारखं वातावरण त्यावेळेला जर असतं ना, माझ्यासारखा माणूस कधीच आमदार झाला नसता. पण या तालुक्यातली गोरगरीब माणसं इतकी श्रीमंत आहेत महाराज, आता महाराज या तालुक्यातली गोरगरीब माणसं एवढी श्रीमंत मनाची आहेत की त्यांची श्रीमंती यशवंतराव चव्हाण साहेबांनी गौरव केली की तुमचा झालेला विजय हा लोकशाहीच्या दृष्टीने सुवर्णाक्षरांनी लिहिलेला विजय आहे. एका गरीब माणसाच्या मुलाला तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात आणि एका मोठा माणूस, पैशावाला, कोट्याधीश माणूस, पैशा पुढे देखील माणसं झुकली नाही, ही गरीब माणसाची श्रीमंती आहे. ही शिरूर तालुक्याची श्रीमंती आहे. म्हणून मी पन्नास वर्षानंतरही तालुक्यात लोक मला बोलवतात, तेही मला विसरले नाही की त्या लोकांचं मोठेपण आहे. आणि मी त्यांच्यातला कार्यकर्ता म्हणून मला एक रुपया देखील नाही लागला निवडणुकीला, मी देखील विसरलो नाही सभापती, बरोबर आहे का नाही?
तर हा इतिहास आहे. आनंदराव, तुम्ही ती परंपरा पुढे चालवून ठेवलेली आहे. पत्नीची तुम्हाला मिळालेली साथ ही लाख मोलाची आहे. तुमच्या तुमच्या कुटुंबाचा उत्कर्ष या पुढच्याही काळामध्ये या मातेच्या आशीर्वादाच्या माध्यमातून होत राहावा. दोन्ही महाराज या ठिकाणी खूप मोठे मोठे विचारवंत आहेत. आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा एवढी मोठी कीर्ती त्यांना मिळालेली आहे. तेव्हा आनंदराव, तुम्ही काल मला फोन केला आणि तुमचा फोन आला म्हणून माझ्या अंतःकरणात एक सहज विचार आला की आनंदराव आपल्या पत्नीचं प्रथम पुण्यस्मरण साजरे करतायत. राजकारणात नेते असले तरी माणसाला अंतःकरण मन आहे आणि हे मन आपल्यामध्ये देखील तसंच असल्या कारणामुळं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय कैलासवासी लक्ष्मीताई आनंदराव हरगुडे यांना मी विनम्र असं अभिमान अभिवादन करतो आणि माझ्या आदरांजलीपर दोन शब्द.
झालेले एक एक मिनिटात बोलायचंय. कुटुंब.
शांती. आपण सर्व प्रथम पुण्यस्मरणानिमित्त एकत्र आलेलो आहोत, तर त्यांना विशेष श्रद्धांजली, कारण आपण सर्व आपापल्या शरीरात आहोत आणि त्या एक त्यांचं शरीर सोडून गेलेल्या, तर म्हणून आपणही आपलं शरीर विसरून स्वतःला सत्य स्वरूपामध्ये, आत्मस्वरूपामध्ये निश्चय करूया. एक पंधरा सेकंद सर्वांनी मोबाईल बाजूला ठेवून एकदम शांत आणि आपल्या भ्रुकुटीच्या मध्य स्वतःला आत्मा समजून आपल्या सर्व आत्म्यांचा पिता परमपिता परमात्मा निराकार शिव ज्योती स्वरूप जे आकाशाच्या पार पलीकडे राहतात, अखंड ज्योती जागती ज्योती आहे, त्या ज्योतीशी आपण सर्व एकनिष्ठ या माताजींच्या आत्म्याला त्या शांतीच्या सागराच्या सानिध्यात त्या आपण बघत आहोत आणि आपल्याकडून सर्वांकडून या प्रकृतीसहित सर्व सृष्टीतील सर्वांना येथून शांतीचे विशेष दान देत आहोत. आणि माताजींचं जे कार्य आहे ते आपण सर्वांनी ऐकलेलं आहे आणि ईश्वर त्यांची कशी आज शृंगार करत आहे, कसं त्यांना हे करत आहे, ते या नवरात्राच्या दिवसांमध्ये त्यांना संपूर्ण शृंगार केलेला आपण बघत आहोत. आणि आपणही सर्वांनी त्यांना हा सुंदर मस्तकामध्ये टिळा लावून त्यांचं मनोमन श्रद्धांजली अर्पण करत आहोत. चोवीस तर त्याची जर आपण बेरीज केली तर ती एक भरते, एक एक तर दहा दहा, आणि जेव्हा यांचं भरणी श्राद्ध होतं तेव्हा पण अकरा एक एक, आणि आजची जर बेरीज केली तरी एक एक. तर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातून यांच्यासाठी संदेश आला की त्या एक नंबर आहेत आणि खूप मोठ्या आध्यात्मिक परिवारात यांचा जन्म झालेला असून त्या सात महिन्याचं बाळ म्हणून जन्माला आलेला आहे. तर हा सर्वांची खुशखबरी मी तुम्हाला देते आणि त्या आपल्याही पेक्षा सुंदर परिवारात चांगल्या आई वडिलांच्या घरी त्यांची पालन पोषण होत आहे, ही खुशखबरी आहे. आणि ओम शांती. सर्वांनी आमच्या सर्व.
बांदल साहेब पण बोलून गेले. हा एक संस्कारी परिवार आणि या संस्काराचं जर का मूळ शोधू गेलं तर निश्चित ते लक्ष्मीताईंच्या माध्यमातून सापडेल. या परिवारातील दोन्ही लेकरं आणि आमची नीताताई सावंत परिवारात दिली, सतीशजी सावंत यांना. ही तिन्ही लेकरं पैसा पाणी पद प्रतिष्ठा सगळं असून सुद्धा इतकी गुणी का, तर याचं मूळ शोधायला गेलं की ते नीताताईंकडे सापडेल. मग अशी बोलून गेले, सनसवाडी कशी सरसवाडी ठरली आणि त्यांच्या पावलांनी, शुभ पावलांनी त्या सनसवाडीला सभापती पद आलं. अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी आकर्षित केल्या आणि या नवरात्राच्या काळामध्ये त्या देह ठेवत्या झाल्या. गेल्या वर्षी गरुड पुराण करण्याचं भाग्य या परिवारात मला त्यांच्या माध्यमातून लाभलं. फार गुणी आणि संस्कारी परिवार. आजपर्यंत नीताताईंच्या स्टेटसला विष्णुदादाच्या, अनिलदादाच्या कायम आईचा फोटो दिसायचा. कधी मध्ये आठवण आली की फोन करायचे, मला आईची आठवण फार येते, कारण तिने लावलेले संस्कारच एवढे की पावलागणिक ताटात जेवण कसं वाढावं तिथपासून तर तिने जे संस्कार लावले ते आजपर्यंत आम्ही विसरलो नाही. काय करू याच्यावर सांगा, तिचा प्रवास सुखाचा तर चालू असेल ना. आपल्या पितरांच्या संबंधाने काळजी करण्याचा हा जो संस्कार आहे ही आत्ताची पिढी विसरत चालली, पण या परिवारामध्ये तो शिल्लक आहे. आनंदरावांनी डोळ्याच्या कडा त्यातून अश्रू बाहेर येऊ दिले नाही. मी जर खचलो तर माझी दोन पोरं, माझी लेक खचेल, म्हणून त्यांनी त्या अश्रूंना बाहेर कधी येऊ दिलं नाही. स्त्रियांचं अंतःकरण द्रवीभूत असतं, पटकन रडतं, मोकळं होतात. पुरुषाला ते करता येत नाही. तारुण्य अर्पण केलेलं असतं पोराबाळांसाठी. आणि शेवटच्या काळात जरा उतार काळामध्ये पन्नाशीच्या नंतर थोडं पत्नीसोबत हितगुज करायचं असतं, ते राहूनच जातं. अशा काळामध्ये सुद्धा आनंदराव खंबीरपणे उभे राहिले. माझ्यासारखा माणूस एवढ्या वरून पुण्याच्या वरच्या टोकावरून खालीपर्यंत येतो. मी इतक्या वेळा घरामध्ये तिचं नीताताईचं उदाहरण दिलं. माझी पत्नी म्हणाली मला तो परिवार पाहायचा, मी त्यांना सोबत घेऊन आलो. एवढी गुणी लोक आहेत महाराज. फक्त राजकीय एखादं पद मिळाले की उन्मत्त होणारे कितीतरी पाहिलेत आपण, समाजाने कितीतरी पायाखाली घातलेत, पण तरी सुद्धा एखाद्या पदाचा आधार घेऊन माजी जरी झाले तरी आदबती ठेवणारा परिवार आहे हा. आणि त्या परिवारामध्ये महाराजांनी गेल्या वर्षी दशक्रिया केला आणि आजही फार गुणी महात्मा आहे बरं का, दिसतो तसं नाही. ते मैत्रत्वाचं नातं यांची भेट फार कमी होते, पण कपाळावर ठसठशीत आबीर लावणारा नावाचा कबीर, महाराष्ट्राची तसबीर बदलणारा खंबीर माणूस हा सोपं नाही.
मगाशी पहिलवान बोलून गेले, खरंच शिरशिरीच येते ती. त्यांना ऐकलं ना की आतमधून अशी खुमखुमी जागृत होते. खरंच येते, हे कोणालाही नाही जमत महाराज. थोडं जरा माफी मागून बोलतो तुमची जरा विशेषत्वाने. शिवचरित्र आणि शंभूचरित्र सांगायचं ना, त्याला रक्त पुण्याचंच लागतं, त्याला पुण्याचंच लागतं. कारण या मातीत तो राजा घडलाय ना, इथं जन्माला आलाय तो, या मातीत घडलाय, म्हणून तो विचार घेऊनच इथले लोक उठलेली आहेत. म्हणून ते मगाशी बोलले ना, सारखेपणाचा आमचा एकमेकाचा संबंध, हे त्याच्या संबंधाने आहे महाराज. असंच एक व्यक्तिमत्व या परिवारातलं फार ताकदीवान होतं, दत्ताभाऊंचंही जाणं झालं. त्यांची आठवण काढणं क्रमप्राप्त आहे. मी त्यांच्याकडेही कार्यक्रम केला. फार गुणी मंडळी, त्यांची आई सुद्धा मला नाही सांगू वाटत त्यांचं दुःख, एवढी दुःख मी कोणतीच माता पाहिली नाही. मधल्या काळामध्ये म्हटले भागवताचं चिंतन करायचंय, मला माझ्या पोराला सुखी पाहायचंय, भागवताचं चिंतन होईल का? म्हणजे लेकरू गेले त्याच्या संबंधाने सुद्धा पुढे अडचणी नको निर्माण व्हायला म्हणून अध्यात्माचा आधार घेणारा हा परिवार आहे. दत्त मंदिर आहे, दत्ताची सेवा रोज केली जाते. कित्येकांना काशी यात्रा केली, सरपंच म्हणून पदही त्यांनी उपसरपंच म्हणून भोगलं, कित्येक लोकांना दर्शन दिली. असे गुणी परिवारात जरा काहीतरी आध्यात्मिकता असूनही झटके बसले की लोकांना शंका निर्माण होते, देव यांच्यासोबत असं का करतो? अहो तसं नाही हो, ते आदर्श ठेवून पुढे निघून जातात. कदाचित या मातेच्या पाचव्या सहाव्या माळेला जाणं झालं, सातव्या माळेला जाणं झालं, जाणं झालं, पुढे देवाला कुठेतरी एखादी मातृशक्ती कमी पडली असेल म्हणून या मातेला घेऊन गेले असतील. प्रत्येकाचा काळ हा ठरलेला आहे, ते तुम्हाला मला उघड्या डोळ्यांनी पाहता येत नाही. अशा या हरगुडे परिवारात आपण सगळी मंडळी, जाणती मंडळी उपस्थित राहिलात. या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण या परिवाराच्या दुःखामध्ये आलात. कौतुक आहे तुमचं. खूप सारी मंडळी, परत असं वाटायला नको एक महाराज थांबले दुसरे महाराज चालू झाले. त्यांना या ठिकाणी विराम देतो. रामकृष्ण हरी.
ऋण व्यक्त करतील माझे सभापती मोनिकाताई हरगुडे.
आज आपण सर्वजण आमच्या सासूबाई आत्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जमलेलो आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीने आत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल आमच्या हरगुडे कुटुंबियांच्या वतीने आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करून या ठिकाणी थांबते.
तसेच सर्व हरगुडे हरगुडे परिवाराच्या वतीने सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे, या ठिकाणी स्टेजवर आतमध्येच या ठिकाणी मंडपामध्ये जेवणासाठी बसून घ्यायचं आहे. या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आहेत. वेळेअभावी कुणाचा या ठिकाणी नामोल्लेख झालेला नाही. सर्वांचा या ठिकाणी उपस्थितीबद्दल सभापती आनंदरावजी हरगुडे यांच्या वतीने या ठिकाणी सर्वांचा ऋण व्यक्त करतो. यावरती यानंतर या ठिकाणी स्टेजवरती काही महाराज मंडळीचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्मान देण्यासाठी या ठिकाणी केसनंद नगरीचे सरपंच सन्माननीय त्या ठिकाणी दत्ता आबा हरगुडे आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे.